धनगर समाजाला एसटीचे आरक्षण देण्यात यावे यासाठी देवगाव येथे साखळी उपोषण सुरू करण्यात आले आहे. सदर उपोषण आज शनिवार दिनांक 28 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजल्यापासून सुरू केले आहे. बीडच्या वडवणी तालुक्यातील देवगावमध्ये धनगर समाजाचा एसटीच्या आरक्षणासाठी समाजबांधवांनी साखळी उपोषण सुरू केले आहे. वडवणी तालुक्यातील देवगावमध्ये धनगर समाज आक्रमक होताना पाहायला मिळाला. एसटीचे आरक्षण मिळण्यासाठी गावागावामध्ये आता साखळी उपोषणाला सुरुवात झाली आहे. यावेळी लवकरात लवकर धनगर समाजाला एसटी प्रमाणपत्र देऊन आरक्षण जाहीर करावे अशी देखील मागणी करण्यात येत आहे. यामुळे धनगर समाज बांधव आक्रमक झाले होते. आता ग्रामीण भागांमध्ये देखील धनगर समाज एसटीचे आरक्षण तात्काळ द्यावे या मागणीसाठी उपोषण करत आहेत. यावेळी तात्काळ आमची मागणी पूर्ण करा, अन्यथा यापेक्षाही तीव्र आंदोलन करू असा इशारा धनगर समाज बांधवांनी या साखळी उपोषणादरम्यान दिला आहे. यावेळी मोठ्या संख्येने धनगर समाज बांधव या ठिकाणी उपस्थित होते.
आरक्षण म्हणजे धनगर समाजाला भेटावा आणि धनगर समाजाला एसटीचं सर्टिफिकेट भेटावा. तर आम्हाला काय वाटतंय, मेंढ्या सांभाळू सांभाळू आमचे गुडघे ना गुडघे बसलेले. आमच्या लेकरायला समजा आलंच नाही काही, तर आमच्या नातायला तरी समजा यावा. आमची एवढीच मागणी. आणि फडणवीस साहेबांनी आम्हाला देऊ म्हणून सांगितलेलं होतं, तुम्हाला आरक्षण देऊ, पण त्यांनी काय दिलं नाही. म्हणून आम्हाला त्यांना वाटतंय त्यांनी द्यावा म्हणून कनाई शिंदे साहेबाचं तरी मग जर आता आलं तर आलं, आम्हाला एवढीच मागणी.